नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, gharkul योजनेत मोठा बदल झाला आहे. आता सरकारकडून 50,000 रुपये अतिरिक्त अनुदान दिलं जाणार आहे. 1 ऑगस्ट 2025 पासून हे नवीन नियम लागू होणार आहेत. चला तर मग जाणून घेऊया कोण पात्र आहे, कोणाला मोफत रेती मिळणार आहे आणि कोणती नवीन घरकुल यादी तयार होणार आहे. हे सगळं काही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. प्रधानमंत्री आवास योजनेतून जे घरकुल मिळतं त्यामध्ये सरकारने आता 50,000 रुपयांची अतिरिक्त मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे याआधी जे घरकुलाचा खर्च मिळत होता, आता अधिक 50,000 दिलं जाणार आहे. याचा थेट फायदा गरिबांना जास्त मजबूत आणि सुसज्ज घर मिळणार. आणि हो, सध्या 30 लाख घरं तयार करण्याचं मोठं उद्दिष्ट सरकारने ठेवलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यांना घरकुल मंजूर झाला आहे त्या सर्व लाभार्थ्यांसाठी सरकारकडून एक मोकळं आणि थेट पाऊल उचलण्यात आलं आहे. मोफत रेती मिळणार. होय, सरकार आता टीपी म्हणजेच ट्रान्सपोर्ट परमिट थेट तुमच्या घरी पाठवत आहे. ही टीपी मिळाल्यावर तुम्ही बिनधास्त सरकारी रेती उचलू शकता, ते पण 1 रुपया न देता. म्हणजे वाळूच्या नावाखाली होणाऱ्या लाखो चोरींना पूर्णपणे आळा आणि शेतकरी, कामगार आणि सामान्य कुटुंबांना घर बांधण्यासाठी सरळ मदत. मित्रांनो, सरकार आता प्रत्येक समाजाच्या गरजानुसार स्वतंत्र gharkul yojana राबवत आहे. म्हणजे फक्त एकच योजना सर्वांसाठी नाही, तर वेगवेगळ्या समाजासाठी वेगवेगळ्या खास योजना. भटके विमुक्त बांधवांसाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, ओबीसी समाजासाठी मोदी आवास घरकुल योजना, धनगर समाजासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना. हे सरकारचं एक पाऊल म्हणजे प्रत्येक समाजाच्या हक्काचं घर सुनिश्चित करणे. त्यामुळे तुम्ही जर या समाजापैकी कुठल्या तरी गटात मोडत असाल तर तुमच्यासाठी स्वतंत्र योजना आहे. त्यामुळे नाव नोंदणीसाठी सज्ज व्हा आणि आपल्या समाजाचा अधिकार मिळवा. मित्रांनो, आधी जेव्हा घरकुल मंजूर व्हायचं तेव्हा सरकारकडून मिळणारी रक्कम खूपच कमी होती. एकूण फक्त 1,58,000 रुपये मिळायचे. 1,20,000 घर बांधण्यासाठी, 26,000 रुपये रोजगार हमी योजनेतून मंजुरीसाठी, 12,000 रुपये शौचालयासाठी. आता विचार करा, या पैशात खरंच पक्कं घर बांधता येईल का? म्हणूनच सरकारने अभ्यास करून स्पष्ट केलं आहे, हे रक्कम खूपच कमी आहे आणि त्यामुळे सरकार आता थेट 50,000 अनुदान वाढून देत आहे. म्हणजेच आता तुम्हाला मिळणार आहे एकूण 2,08,000 रुपयांची मदत. यामुळे तुम्हाला अधिक मजबूत, सुसज्ज आणि पूर्ण घर उभं राहायला खूप मदत होणार आहे. मित्रांनो, सभागृहात एक महत्त्वाचा प्रश्न विचारण्यात आला. ओबीसी समाजासाठी जी घरकुल योजना आहे त्यामध्ये नवीन प्रस्ताव येणार आहेत का? या प्रश्नाचं सरकारने स्पष्ट उत्तर दिलं आहे. हो, पात्र लाभार्थ्यांना योजनेचा लाभ दिला जाणार आहे. म्हणजे काय, जर तुम्ही ओबीसी समाजात येत असाल आणि पात्र असाल तर तुम्हाला योजनेचा थेट लाभ मिळणार आहे. कुठल्याही नवीन प्रस्तावासाठी सरकार सज्ज आहे आणि योजनांची अंमलबजावणी होणार आहे. म्हणून तुम्ही जर ओबीसी असाल, तुम्ही माहिती अपडेट टू अपडेट ठेवा, यादीत नाव आहे का ते तपासा आणि यादीत नाव नसेल तर लवकर अर्ज भरा. मित्रांनो, नुकतीच सह्याद्री अतिथीगृहात एक महत्त्वाची बैठक झाली आहे. या बैठकीत सरकारने एक मोठा विचार मांडला आहे. भटके आणि पारंपरिक समाजासाठी वेगळं बजेट घ्यायचं. म्हणजे काय, उदाहरणार्थ वासुदेव, गारोडी, पिंगळा, जोशी हे पारंपरिक समुदाय आहेत ज्यांचं आपलं वेगळं सांस्कृतिक अस्तित्व आहे. हे समाज अनेक वर्षापासून वंचित राहिले आहेत. आता सरकार त्यांच्यासाठी स्वतंत्र निधी म्हणजे वेगळं बजेट ठरवणार आहे, जेणेकरून त्यांच्या शिक्षणासाठी, रोजगारासाठी आणि जीवनमान सुधारण्यासाठी थेट योजना राबवल्या जाणार आहेत आणि या समाजांसाठी योजनांचा थेट लाभ पोहोचेल अशी अपेक्षा आहे. मंडळी, एक मोठी अपडेट आहे. प्रधानमंत्री आवास योजनेत आधी जी प्रतीक्षा यादी होती ती आता पूर्णपणे संपण्यात आली आहे. म्हणजे ज्यांची नावं आधी होती त्यांना आता लाभ देऊन यादी फुल्ली कव्हर केली गेली आहे. आता नवीन नावांची नोंदणी करण्यासाठी सरकार नव्याने सर्वेक्षण करणार आहे. म्हणजे ज्या लोकांचे नावं आधी सुटली होती, फॉर्म भरला होता पण यादीत नाव आलं नव्हतं, अशा सगळ्यांसाठी ही मोठी संधी आहे. नवीन सर्वेक्षणात जर तुमचं नाव आलं तर तुमचंही घरकुल निश्चित होऊ शकतं. त्यामुळे तयार राहा. सर्वेक्षण पथक आलं की सगळी माहिती बरोबर द्या. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत यंदाही महाराष्ट्रासाठी एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. गेल्या वर्षी राज्यात केवळ 13 लाख घरकुल मंजुरी झाली होती, पण यंदा केंद्र सरकारने थेट 30 लाख घरांची मंजुरी दिली आहे. विशेष म्हणजे या 30 लाखापैकी 20 लाखाहून अधिक घरांचं निधी वाटप आधीच पूर्ण झालं आहे. त्यामुळे जर तुमचं नाव नवीन यादीत येणार असेल तर यंदा तुमचं घरकुल निश्चित होण्याची शक्यता खूप जास्त आहे. मित्रांनो, आणखी एक मोठी अपडेट. मंडळी, सरकार केवळ घरकुल मंजूर करून थांबलेलं नाही, तर ग्राम विकास विभागाने अतिशय जलद गतीने काम करत आहे. पहिल्या टप्प्यात तब्बल 70% लाभार्थ्यांना पहिला हप्ता म्हणजे घरकुलासाठीचा पहिला आर्थिक हप्ता दिला आहे. म्हणजे जे लाभार्थी पात्र ठरलेत त्यांना आता घर बांधायला थेट पैसे मिळायला सुरुवात झाली आहे. याचा अर्थ यंदा फक्त कारवाई कागदावर नाही, तर ग्राउंडवर प्रत्यक्ष पैसे पोहोचले आहेत. मंडळी, घरकुलासाठी केवळ पैसे मिळणं महत्त्वाचं नाही, तर बांधकामासाठी लागणारे साहित्य जसं की रेती, त्याचीही वेळेवर आणि योग्य प्रमाणात उपलब्धता महत्त्वाची आहे. याच मुद्द्यावर आता महसूल विभाग आणि ग्राम विकास विभाग आणि जिल्हा अधिकाऱ्याच्या सोबत एक विशेष बैठक घेतली आहे. या बैठकीत तपासलं जाणार आहे किती घरकुल मंजूर झाली, किती टीपी म्हणजेच टेक्निकल परमिशन मिळाल्या आणि सर्वात महत्त्वाचं, खरंच किती लोकांना प्रत्यक्षात रेती मिळाली. यामुळे पारदर्शकता वाढेल आणि ज्या लाभार्थ्यांना अडचणी येत होत्या त्यांची कामं लवकरच सुरू होतील. आता लक्षात घ्या, हे घरकुल योजनेचं एक सर्वात भन्नाट वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक घरात सोलार सिस्टम लावली जाणार आहे. म्हणजे काय, सरकारचं उद्दिष्ट अगदी स्पष्ट आहे. या 30 लाख घरामध्ये पहिल्याच दिवशी सोलार पॅनल लावले जातील, जेणेकरून या घरामध्ये वीज बिल येणार नाही, कारण सगळी वीज सूर्यकिरणापासून असेल आणि यामुळे घरकुल लाभार्थ्यांना महिन्याला वीज बिलाचा खर्च शून्यावर येईल. सरळ अर्थ सांगायचा झाला तर सरकार म्हणतंय घर मिळेलच, पण वीज बिलाची चिंता पण मिटेल. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारचं उद्दिष्ट अगदी स्पष्ट आहे, बेघर मुक्त महाराष्ट्र. आता प्रत्येक गरजू कुटुंबांना मिळणार आहे स्वतःचं घर, तेही जास्तीत जास्त अनुदानासह.
मोफत रेतीसह आणि विशेष म्हणजे सौर ऊर्जेची सुविधा सुद्धा असणार आहे. घर आणि त्यातही कोणतेही वीज बिल नाही. हे स्वप्न आता सत्यात उतरायला लागलंय. आता तुमचं नाव या नवीन यादीत असेल का हे जाणून घेण्यासाठी अपडेटवर लक्ष ठेवा. त्यामुळे लगेच शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महत्त्वाच्या माहितीसोबत तुमचे शेतकरी, कामगार आणि ग्रामीण मित्र यांनाही जोडून ठेवा. हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. भेटूया नवीन अपडेट आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.